नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण अजून एक चॅनल ओपन केलेलं आहे ज्यावरती की स्टिचिंग रिलेटेड मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते. पण बऱ्याच साऱ्यांच्या रिक्वेस्ट आहे की त्यावरती तुम्ही लॉंग व्हिडिओसुद्धा अपलोड करत जा, कटिंगचे असेल, स्टिचिंगचे असेल किंवा अनदर काही नवीन डिझाईन वगैरे आला तर त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही तिथे टाकत जा. आता जसा की मला वेळ भेटेल तसं मी नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेल. त्यावरती एकदम प्रोफेशनल पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग कसं करू शकता याचेसुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपला तो जो चॅनल आहे त्याला खूप छान असा प्रतिसाद आहे तुमच्या सर्वांचा, असेच प्रेम राहू द्या. आणि होप सो आपला तो चॅनलसुद्धा लवकर आपण मॉनिटाईज करण्याचा प्रयत्न करूयात. तसा तो रिस्पॉन्ससुद्धा छान येतो तुमचा, कमेंट्स वगैरे आणि व्ह्यूजसुद्धा खूप छान असतात, त्यासाठी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. तर असो, त्यावरती खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता किंवा ब्लाऊजची शिलाई वगैरे किती घेता, तर त्याचबद्दल ह्या व्हिडिओमध्ये मी आज बोलणार आहे. तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो आपले जी काही डेली लाईफस्टाईल आहे म्हणजेच Mommy of Ram in Pune या चॅनलवरती मी आपला हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. जे कोणी आपलं स्टिच विथ अश्विनी या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल तर तिथे मी ह्या व्हिडिओची तुम्हाला लिंक शेअर करेल, तुम्ही ह्या चॅनलवरती येऊन आपला हा व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. तर असो, हे सर्व जे काय आहे ती झाली बेसिक इन्फॉर्मेशन. तर बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही कुठे राहता किंवा ब्लाऊजची बेसिक शिलाई तुम्ही किती घेता. शिलाईवरती खूप सारे कमेंट येतात, जसं पण मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते त्यावरती शिलाईचे खूप सारे मेसेजेस येतात. तर त्यावरतीच आज मी थोडंसं बोलणार आहे आणि तुम्हाला एक जनरल आयडिया तुम्हाला सांगणार आहे की ब्लाऊजची आपण बेसिक शिलाई किती घेतली पाहिजे. तर चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, मध्ये कुठेही स्किप करू नका, जेणेकरून की एक एक पॉईंट तुमच्या लक्षात येईल आणि शिलाई आपण कशी ठरवायची आणि मी किती घेते आणि आपल्या एरियानुसार शिलाई किती पाहिजे ते सुद्धा तुमच्या लगेचच लक्षात येईल. सर्वात आधी तर शिलाई घेताना तुम्ही एक पॉईंट खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्याच्याकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे, तो म्हणजे तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता. आता बऱ्याचदा आपण पाहतो की गावाकडे शिलाई खूप जास्त कमी आहे आणि सिटी जो एरिया आहे त्याकडे शिलाई खूप जास्त आहे आणि काही ठिकाणी मीडियमसुद्धा आहे. आता जे कोणी पुण्यासारख्या प्रॉपर ठिकाणी राहत असतील म्हणजे पुणे स्टेशन झालं किंवा स्वारगेट वगैरे, तर तिकडे शिलाईचे रेट खूप जास्त आहेत, हाय आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मी जो एरियामध्ये राहते तो आहे वाघोलीचा एरिया, तर मी राहते वाघोलीमध्ये. याचा ॲन्सर जर तुम्हाला भेटलंच असेल. आणि इकडे कसे रेट आहे ते सुद्धा व्हॅरी आहेत, कारण की कोणत्या सोसायटीमध्ये तुम्ही बिलॉंग करता किंवा कुठे राहता यावरती सुद्धा खूप जास्त मॅटर करतं. आता वाघोली जरी हा वाघोली एक स्पेसिफिक शब्द झाला, पण त्यामध्ये राहणारे लोक खूप जास्त डिस्ट्रीब्यूट झालेले आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी राहत आहे, त्यानुसार शिलाई ठरावे लागते. आता मी जो एरियामध्ये राहते तो थोडासा गावाकडचा, म्हणजे एवढा डेव्हलप एरिया नाही, त्यामुळे शिलाईचे रेट थोडेसे मिनिमम आहे.
किंवा थोडेसे कमी आहे असे म्हटले तरी चालेल. तर आता आपण बऱ्याच वेळा असं करतो की एरिया वाईज शिलाई जी आहे ती ठरवली जाते. जर तुम्ही सिटी एरियामध्ये राहत असाल तर जास्त शिलाई, खेडेगावात राहत असाल तर थोडीशी कमी शिलाई, हे सुरुवातीपासूनच फिक्स असतं आणि हे बऱ्यापैकी आता सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी ज्या ठिकाणी राहते तो एरिया थोडासा गावाकडचा आहे, त्यामुळे शिलाईचे रेट थोडेसे कमी आहे. आता मी ब्लाऊजची शिलाई किती घेते हे तुम्हाला थोडक्यात सांगते. तर जो कोणता साधा ब्लाऊज असेल, एकदम साधा, ज्याला की अजिबात म्हणजे अस्तर वगैरे नाही किंवा कोणती डिझाईन वगैरे नाही, एकदम गोल गळा आहे किंवा एकदम स्क्वेअर शेप आहे, तर त्या ब्लाऊजची शिलाई मी घेते 100 रुपये. आता तुमच्याकडे जो एरिया आहे तिकडे कमी असेल, हो, म्हणजे आपण कम्पेअर करू शकतो की आपल्याकडे कोणता एरिया आहे आणि आपल्याकडे कस्टमर कसे आहेत त्यानुसार सुद्धा शिलाई ठरणार आहे. तर लगेच तुम्ही तुमची शिलाई आणि माझी शिलाई कम्पेअर करू नका. त्यानंतर आपण जे नेक्स्ट पॉईंट पाहणार आहोत त्यावरती सुद्धा तुम्ही काही गोष्टी डिसाईड करू शकता. तर एरिया वाईज मी तुम्हाला सांगितलं की जी काही नॉर्मल ब्लाऊज असतो आपला, मग त्यामध्ये फोरटक्स असू दे, कटोरी असू दे, तुमचा प्रिन्सेस कट असू दे, टू पीस असू दे, मद्रास कट असू दे, या सर्वांची शिलाई मी 100 रुपये घेते जर त्यांचा बेसिक विना अस्तरचा ब्लाऊज असेल तर. त्यानंतर प्रश्न येतो की मी अस्तरच्या ब्लाऊजची किती शिलाई घेते. तर अस्तरचा ब्लाऊज जर कटोरी ब्लाऊज असेल तर अस्तर लावून मी त्याचे 200 रुपये घेते आणि त्यानंतर जर प्रिन्सेस किंवा टू पीस जर असेल तर त्याचे मी 250 रुपये घेते. या व्यतिरिक्त जर फोरटक्स किंवा मद्रास कटोरी जर असेल तर त्याचेसुद्धा मी 200 रुपयेच घेते. मद्रास कटोरी तरी शक्यतो इकडे शिवलं जात नाही, बहुतेक तरी मद्रास कटोरीबद्दल इकडे काही जास्त आयडिया नाही आहे. टू पीस कटोरी, त्यानंतर साधा ज्याला की आपण फोरटक्स ब्लाऊज म्हणतो तो, आणि प्रिन्सेस कट, हे चार बेसिक ब्लाऊज खूप जास्त शिवले जातात. त्याचपैकी प्रिन्सेस आणि कटोरी याचं प्रमाण खूप जास्त शिवला जातं इकडे. तर जास्तीत करून माझ्याकडे कटोरीचे आणि प्रिन्सेसचेच ब्लाऊज जास्त असतात. टू पीस कदाचित थोडेफार असतात, जे की कस्टमर मी कन्व्हिन्स केलेले आहे की जर तुम्हाला कटोरीचा जो काही टोक वगैरे येतो तो जर आवडत नसेल तर तुम्ही टू पीस कटोरी शिवू शकता. असे काही कस्टमर मी कन्व्हिन्स करून टू पीसमध्ये त्यांना कन्वर्ट केलेला आहे आणि काही कटोरी शिवणारे सुद्धा ब्लाऊज होते जे की मी त्यांना प्रिन्सेसमध्ये कन्वर्ट करून घेतलेला आहे. आता त्यासाठी कोणतं लॉजिक वापरायचं यासाठी सुद्धा मी लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करेल. कस्टमरला कसं कन्व्हिन्स करून तुम्ही ब्लाऊजचे पॅटर्नसुद्धा चेंज करू शकता, तर याबद्दलसुद्धा आपण लवकरात लवकर एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊयात. आता हे झालं बेसिक जी काही ब्लाऊजची शिलाई होती त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की बेसिक आणि अस्तरचा ब्लाऊजची मी किती शिलाई घेते. त्यानंतर वेळ येते ती म्हणजे डिझाईनच्या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची आणि बाहीची डिझाईन असेल किंवा बॅक साईडला डिझाईन असेल किंवा नॉट लावलेली असेल त्यानुसार किती शिलाई घ्यायची. जर कस्टमरच्या ब्लाऊजला पायपिंग, आपण जी पायपिंग किंवा ज्याला की आपण गोट म्हणतो तो जर नसेल करायचा, त्याऐवजी जर त्यांनी हातशिलाई करून मागितलेली असेल किंवा पट्टी लावून मागितली असेल तर त्या हातशिलाईची मी एक्स्ट्रा 10 रुपये घेते. त्यानंतर बऱ्याच ब्लाऊजला टच बटन बसवावे लागतात. आता ते कस्टमरवरती डिपेंड करतं की टच बटन बसवायचेत का नाही, पण मी सर्रास ब्लाऊजला टच बटन बसवून देते, कारण की जर थोड्या वयस्कर बायकांचे ब्लाऊज असेल तर नाही बसवत. जर कोणत्या नवीन ब्राईडचे वगैरे असेल किंवा मिनिमम जर त्यांचं एज वगैरे असेल तर मी टच बटन शक्यतो तरी बसवून देते. आणि एखाद्या कस्टमरने जर रिक्वायरमेंट केली की टच बटनची तर त्याचे मी 15 रुपये एक्स्ट्रा घेते, कधी कधी 10 रुपयेसुद्धा घेते. आता ते कस्टमरवरती डिपेंड करतं की कस्टमर किती प्रिपेअर आहे देण्यासाठी त्यावरती.
त्यानुसार मी टच बटनचे एक्स्ट्रा पैसे घेते. त्यानंतर पाठीमागे जे आपण नॉट लावतो, थोडक्यात जी काही नाडी लावतो, त्याचे मी एक्स्ट्रा 20 रुपये घेते. जर कस्टमरला ब्लाऊजची जर बनवून पाहिजे असेल तर त्याचेसुद्धा मी 20च घेते किंवा रेडीमेड not जरी लावली तरी त्याचेसुद्धा मी 20 रुपये घेत असते. थोडक्यात आता हे नॉट आणि टच बटन याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती भेटली असेल. त्यानंतर ब्लाऊजला जर बॅक साईडने जर डिझाईन असेल तर त्याचे मी एक्स्ट्रा 80 रुपये घेते. जर पॅचवर्क करायचं असेल तर 80 रुपये घेते आणि जर पॅचवर्क नसेल तर त्याचे 50 रुपये मी एक्स्ट्रा घेते. म्हणजे जर पंचकोनी गळा असेल किंवा मटका शेप गळा असेल, इतक्या सिम्पल जर म्हणजे 4 ते 5 जे बेसिक आपले पॅटर्न आहेत ते जर असतील तर त्याचे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेते. आणि प्रत्येक वेळेस मी कॅनॉस लावूनच डिझाईन करत असते. विदाऊट कॅनस मी कधीही डिझाईन करत नाही, कारण की ब्लाऊजला फिनिशिंग बसत नाही आणि दिसायलासुद्धा छान दिसत नाही. त्यासाठी मी कॅनॉस लावून करते. त्यामुळे 50 आणि जर पॅचवर्क असेल तर 80 रुपये मी घेते. त्यामध्ये जर ॲडव्हान्स काही जर मला नॉटचा वगैरे यूज करावा लागला किंवा लेस वगैरे जर वापरायला लागली तर 100 रुपयापर्यंतसुद्धा मी घेते. म्हणजेच डिझाईनचे ब्लाऊज थोडक्यात मी 300 रुपयापर्यंत, 320 रुपयापर्यंत शिवून देते. त्यानंतर वेळ येते ती म्हणजे बाहीला जर डिझाईन असेल तर त्या कम्पेअरमध्ये तुम्ही कशी डिझाईन घेऊ शकता. आता एक सॅम्पल ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. आता नवीन पफमध्ये जी स्लीव्ज येते तर अशी याचा पॅटर्न मी शिवलेला आहे. याचे जे आहे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहे. म्हणजे थोडक्यात मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस बाहीचा पॅटर्न येतो त्यावेळेस मी 50 रुपये एक्स्ट्रा घेत असते, कारण की बाहीच्या डिझाईनमध्ये सुद्धा खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत. एकेरी फुग्याची बाही, दुहेरी फुग्याची बाही, त्यानंतर फिश कट झालं, त्यानंतर आता बऱ्याच सारे प्रकार आले आहेत. अम्ब्रेला स्लीव्ज आहेत, मेगा स्लीव्ज आहेत. हे सर्व प्रकार मी शिवते आणि त्यानुसार मग चार्जेस घेते. कधी कधी बाहीची डिझाईन असेल तर 100 रुपयापर्यंत सुद्धा चार्जेस जातात. तर थोडक्यात आता डिझाईन वगैरे असेल किंवा ब्लाऊजची जी बेसिक शिलाई आहे ती मी किती घेते हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर ब्लाऊजची शिलाई घेताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुसरा मुद्दा तुम्ही म्हणू शकता जो की शिलाईमध्ये खूप जास्त इंटरफेअर करतो, तो म्हणजे तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग. आता फिनिशिंगवरती खूप जास्त मॅटर करतं. जर तुम्ही कस्टमरकडून जास्त पैसे घेत असाल आणि तुम्हाला जर ब्लाऊजला फिनिशिंग नसेल आणि फिटिंगलासुद्धा ब्लाऊज कस्टमरला चांगला बसला नाही तरीसुद्धा ब्लाऊजचे रेट तुम्ही जास्त घेतले तर परत कस्टमर तुमच्याकडे येत नाही. त्यासाठी फिनिशिंग आणि फिटिंग याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की या ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे कसं आलेलं आहे, त्यानुसार तुम्ही तुमचे रेट डिसाईड करू शकता. जर तुम्हाला वाटते की आपण नवीनच शिवत आहोत आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग नाही, त्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचे रेट थोडेसे कमी ठेवले तरी चालेल. आता बऱ्याच वेळा माझ्या अनुभवावरून मी सांगते की आपल्या शेजारी जर दुसरा कोणी टेलर शिवणार असेल तर आपण त्याच्यासोबत कम्पेअर करतो हा की याची शिलाई एवढी आहे आणि त्यानुसार मी सुद्धा तेवढी शिलाई घेतली पाहिजे. पण असं होत नाही. जेव्हा तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग चांगली असते त्यावेळेस कस्टमरसुद्धा खुश होऊन तुम्हाला पैसे देणार आहेत. पण ज्यावेळेस कस्टमरला ब्लाऊज चांगला बसत नाही त्यावेळेस कस्टमरसुद्धा नाराज होतं, कस्टमर तुटलं जातं आणि त्यानंतर तुमच्याकडे त्याचे ब्लाऊज कधी येत नाही. एक कस्टमर गमावण्याचा खूप मोठा नुकसान आहे, कारण की प्रत्येकजण ब्लाऊज शिवतो, वर्षातले 3 ते 4 म्हटलं तरी ब्लाऊज शिवले जातात. त्यामुळे कस्टमर तोडायचे नाही, तुम्हाला जास्तीत जास्त कस्टमर जोडायचे आहे. हा झाला थोडक्यात एक पॉईंट.
तर ब्लाऊजच्या फिनिशिंगसुद्धा खूप जास्त मॅटर करते. शेजारी जर तुमच्या टेलर असेल तर तो किती शिलाई घेतो किंवा किती नाही यामध्ये तुम्ही कधीही कम्पेअर करू नका. स्वतःचं काम पहा, तुमचं फिनिशिंग कसं आहे, फिटिंग कसं आहे, त्यानुसार चार्जेस ठेवा. दुसऱ्याबरोबर कधीही स्वतःची तुलना करायची नाही. कधी कधी त्यांच्यापेक्षा आपलं काम चांगलं असतं तरीसुद्धा आपण रेट कमी ठेवतो. तर याचा एक मेन मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. त्यानंतर जर कस्टमरला ब्लाऊजची शिलाई आणि फिटिंग फिनिशिंग सगळं चांगलं बसले तरीसुद्धा तो अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं बोलणं कसं आहे त्यावरती सुद्धा खूप सारे कस्टमर जोडले जातात. त्यासाठी तुमच्या जिभेवरती नेहमी साखर असली पाहिजे असं मी म्हणेन. हा एक वैयक्तिक मुद्दा मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे येतं आहे त्यावेळेस त्याला अगदी तुम्हाला सर्वच गोष्टी चांगल्या पटवून द्यायच्या आहेत. जर कस्टमरला ब्लाऊज आल्यानंतर व्यवस्थित तुम्ही घालून वगैरे पाहिला आणि छान बसला, फिटिंगला वगैरे जो ब्लाऊज आणला होता तो सुद्धा मापात होता, त्यावेळेस कस्टमर जर तुमच्याकडे कटोरी ब्लाऊज घेऊन आला असेल आणि कटोरी त्यांची तब्येत वगैरे जर कमी असेल तर तुम्ही त्यांना प्रिन्सेसमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता. त्याच्यासुद्धा ट्रिक मी लवकरच शेअर करेल, जसं की मी आधी सांगितले. त्यानुसार काय होणार आहे, तुमचे 50 रुपये एक्स्ट्रा तर वाढणारच आहे, शिलाई चार्जेससुद्धा वाढणार आहे आणि त्यानंतर कस्टमरसुद्धा वाढलं जाणार आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला नेहमी जिभेवरती साखर ठेवून कस्टमर जमा करायचे आहेत. कारण की ज्यावेळेस तुम्ही नवीन बिझनेस चालू करता त्यावेळेस पैशाचा विचार न करता किती जास्तीत जास्त कस्टमर तुमच्याकडे जोडले जातील याचा खूप महत्त्वाचा यामध्ये वाटा आहे. आता जिथे मी राहायला आलेले आहे तिथे जवळजवळ आता 1 जानेवारीला मला इथे 1 वर्ष होईल आणि त्यानंतर माझ्याकडे किती सारे कस्टमर जोडले गेले आहेत आणि ते कशा प्रकारे मी कोणत्या ट्रिक्स यूज केल्या ते सुद्धा मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर हे झाले 3 महत्त्वाचे मुद्दे. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिलाईचा रेट आपण ठरवण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे शिलाई काम तुम्ही घरातून करत आहात की बुटीकमधून, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही शॉप चालू करता किंवा कोणतेही बुटीक चालू करता त्यावेळेस तुम्हाला तिथे काहीतरी तुमचे एक्सपेन्सेस द्यावे लागणार आहे. जसं की लाईट बिल झालं, ते कमर्शियल लाईट बिल वगैरे असतं जे शॉपचं असतं ते, त्यानंतर त्यावरती असतो रेंट आणि लाईट बिल, या व्यतिरिक्त अजून काही एक्सपेन्सेस असू शकतात. आता ते मेंटेनन्स वगैरे हे सुद्धा गोष्टी डिपेंड करतात, त्यावरती सुद्धा तुम्हाला शिलाईचे रेट ठरवायचे आहेत. आता थोडक्यात जर तुम्हाला शॉपचं रेंट जे आहे ते 10,000 जर तुम्हाला पे करावे लागत असेल आणि इकडे एका ब्लाऊजची शिलाई जर तुम्ही 200 रुपयेच घेत असाल तर ते तुम्हाला परवडण्यासारखं नाही, कारण की निम्म्यापेक्षा जास्त पैसे तुम्हाला रेंट आणि लाईट बिल यामध्ये जाणार आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा ताळमेळ करूनच तुम्हाला जी काही तुमची ब्लाऊजची शिलाई आहे ती डिसाईड करायची आहे, नाहीतर तुमचा जो काही बिझनेस आहे तो एकदम लॉसमध्ये जाईल. आणि जो काही तुम्ही बिझनेसमधून इन्कम करणार आहे तो कुठेतरी नोट डाऊन करत जा, भलेही ते 5 रुपये असू देत, 10 रुपये असू देत, कारण महिन्याच्या शेवटी तुम्हाला सर्व जे एक्सपेन्सेस आहे ते सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला नॉट घेण्यासाठी असेल, टच बटन घेण्यासाठी असेल, हुक असेल किंवा तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला लाईट बिल महिन्याला किती येतं या सर्वाचा विचार करूनच तुम्हाला ब्लाऊजची शिलाई डिसाईड करायची आहे. जर ब्लाऊजवरती तुम्ही धाग्यासहित सर्व खर्च करत आहात, नॉटसुद्धा यूज करत असाल तरीसुद्धा तुम्ही 200 रुपये शिलाई जर घेतली तर तुम्हाला परवडणार नाही. जर कस्टमरला तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग आणि बाकी सर्व गोष्टी जर आवडल्या तर कस्टमर पाहिजे ती शिलाई तुम्हाला देते आणि जर ब्लाऊजचा कुठे फसला गेला तर कस्टमरसुद्धा शिलाई द्यायला कानकूस करतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमची ब्लाऊजची शिलाई ठरवू शकता. जर तुम्ही घरातूनच काम करत असाल तर फक्त तुम्हाला लाईट बिलच पे करायचे आहे, या व्यतिरिक्त काही पे करायचं नाही. त्यामुळे ह्या गोष्टी शिवत असताना आणि कस्टमरला तुमचं काम देत असताना सुद्धा लक्षात घ्या आणि त्यानुसार शिलाईचा रेट ठरवा. आता जर तुमचा एरिया कुठलाही असो, तुम्हाला जर कमेंटमध्ये तुमचा एरिया वगैरे जर त्यानुसार कशी शिलाई घ्यायची किंवा अजून काही तुमचे जर प्रश्न असतील स्टिचिंगच्या रिलेटेड तरी ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी नक्कीच तुमच्या याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. या व्यतिरिक्त जे काही ब्लाऊजचे पॅटर्न्स वगैरे आहेत ते सुद्धा आपण सेल करण्याचा विचार करतोय. म्हणजेच रेडीमेड जर पॅटर्न तुम्हाला पाहिजे असेल त्यावरती फक्त तुम्ही ब्लाऊजवरती ठेवून त्याचं कटिंग करायचं आहे, हे सुद्धा आपण सेल करण्यासाठी लवकरच पुढाकार घेणार आहोत. आता ते कधी कसं आणि तुम्ही कसे ऑर्डर करू शकता याबद्दल सुद्धा मी लवकरात लवकर व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल. या व्यतिरिक्त जर अजून तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल, तिथे मी जे काही डेली शॉर्ट असतील, मला कोणता अनुभव कसा आला ब्लाऊज शिवताना याबद्दल सुद्धा मी शेअर करत असते छोट्या छोट्या रील्स, तर इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि जसंच की आपला दुसरा चॅनल ज्यावरती की मी स्टिचिंगचं टाकत असते, स्टिच विथ अश्विनी या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर दोघांचीही लिंक तुम्हाला स्क्रीनवरती नाव दिसत असेल, लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर चला, सगळ्याच प्रश्नाची तुमची उत्तरं नक्कीच तुम्हाला भेटली असेल. आपण भेटूयात अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.